उपोषण सुरू आहे, तर विठ्ठल परिवाराची काय भूमिका असणार आहे आपल्या?
विठ्ठल परिवाराची भूमिका पहिल्यापासूनच कामगारांच्या पाठीमागं उभा राहण्याची आहे. कारण का ह्या कामगारांनी जवळजवळ 40 वर्ष झालं, 40-45 वर्ष झालं प्रत्येकाने नोकरी केली. कोणी 30 वर्ष केली असेल, कोणी 40 वर्ष केली असेल. तर ह्यांच्यावर अन्याय जो होतोय तो अन्यायच म्हणावा लागेल. कारण का ह्या अन्याय ह्यांनी केलेल्या कामाचा मोबदला हे मागतील. ह्यात कुठलेही राजकीय षडयंत्र नाही किंवा काय नाही. जर तसं असतं तर विठ्ठल परिवारानं अजूनही वेळ गेलेला नाही. सगळे सभासद घेऊन सुद्धा जी काही विठ्ठल परिवाराला मानणार आहे त्या इथे येऊन बसले असते ना ह्यांच्याबरोबर. पण राजकारण यात करणे, फक्त कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. आणि हे जे आता एक व्यापारी म्हणून बसलेले आहेत, हे काय असं मोठं कोट्याधीश व्यापारी नाहीत, त्यांचं सभासद बी आहेत, ते तालुक्यातले आहेत. जे समजा काय मला असं ऐकायला आलं की बाबा ह्यांचं हे जी काही बिलिंग आहे ते खरं खरं नाही, मग असं चेअरमनच्या बोलण्यात येतं वाटतं आहे. तर त्या खरं खोटं बघायचं काम तुमचं आहे ना. बिल खरंच ॲक्च्युली मटेरियल दिलं आहे का, त्याचा आवक जावक झालेली आहे का, आणि जर असेल तर ते द्यायला पाहिजे ना ते बी. आणि GST भरलेला आहे का, हे बी सगळं रेकॉर्डला सगळं दिसणार आहे. आणि अजून एक महत्त्वाचं बोलायचं, आज योगायोगानं तुमचं माझी बी इथं जाग्यावर भेट झाली, ही योगायोग आहे. मी आवर्जून आलेलो नाही की मी भेटायला ह्यांना आलो होतो. ह्या माध्यमानं मला एवढं सांगायचं की कारखाने कामगाराचं जी काही देणं राहिलेलं आहे, तुम्हाला NCDCकडून त्या हेडखाली 41 कोटीच्या आसपास तुम्हाला रक्कम मिळालेली आहे. माझ्या माहितीने यांचं 20 ते 25 कोटीच्या आसपास यांचं देणं होतं आहे सगळं टोटल. तर 25 कोटी दिलास तर ही वेळ बी आली नसती. आणि विठ्ठल कारखाना हा आपल्या ग्रामदैवताच्या नावावर उभा राहिलेला कारखाना आहे. भले तो औदुंबर अण्णांनी उभा केला असेल किंवा काय करायचं, पण त्याच्यामागं ह्या कामगारांचं श्रेय तेवढंच आहे. म्हणूनच आज बी मी ह्या कामगाराच्या पाठीमागं आणि इथून पुढच्या काळात मी कायम उभा राहणार आहे. भले माझ्या जीवात जीवमान असेल तोपर्यंत ह्या कामगारांना मी वाऱ्यावर सुटू देणार नाही. आणि दुसरी गोष्ट, ह्यांना पेमेंट देण्यामागचं जर हेडवर पैसे जर आले असतील तर चेअरमन पैसे द्यायला काय अडचण आहे? आणि मग जर देता येत नसतील तर पैसे गेले कुठं मग? आणि दुसरी गोष्ट, व्यापाऱ्यासाठी 59 कोटी रुपये आले. मग 59 कोटी रुपये आले त्यातले एक ह्या व्यापाऱ्याची पेमेंट किती आहे किंवा अजून एक 10 मागत असतील, द्यायला पाहिजे ना. जर आणि अजून एक माझं शासनाच्या बाबतीत बोलायचं आहे मला की शासनानं जर वरून थक आम्ही देऊन जर 347 कोटी रुपये दिले असतील तर शासनाचं मान्य अजितदादा असतील, मान्य फडणवीस साहेब असतील किंवा एकनाथ शिंदे साहेब असतील, ह्यांनी ह्यात पुरेपूर लक्ष घालायला पाहिजे. कारण का हा भ्रष्टाचार आहे. तुम्ही दिलेल्या थक हमीमध्ये झालेला हा भ्रष्टाचार आहे आणि ह्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशीच व्हावी किंवा फॉरेन्सिक ऑडिटच व्हावं असं माझं ठाम मत आहे.
ह्या कामगारावर एवढा मोठा अन्याय झालाय, तुम्ही ह्याच्यासाठी काय मोठा लढा उभा करणार आहे का?
जर यांना जर आता ह्यातून न्याय नाही मिळाला तर 100% आम्ही विठ्ठल परिवाराचे जे नेते आहेत, कल्याणराव काळे असतील, युवराज पाटील असेल किंवा भगीरथ भालके असतील किंवा गणेशदादा असतील, ते आम्ही निश्चित बसून त्याचा विचार विनिमय करून ह्याच्यावर निश्चित लढा उभा करण्याच्या तयारीत आहोत.
दादा, आज 10 दिवस झाले कामगार व्यापारी सर्व मिळून उपोषण करतात. तुमच्याशिवाय विठ्ठल परिवारातील एकही नेता उपोषणाकडे आला नाही.
आता आलं नाही काय का प्रत्येका मी
किंवा ह्यांना भेट भेट सुद्धा दिली नाही.
नाही, बरोबर आहे की दिलं नाही, मलाही कळतंय, पण माझी तब्येत ठीक नव्हती म्हणून मी थोडं मध्ये एकदा येऊन गेलो मी, आणि आज अचानक आले आले तुम्ही भेटला, ते काय आलं नाही ते मला कल्पना आहे, कारण माझी तब्येत माझं झालं ऑपरेशन, त्यामुळे मला 3 महिने झाले 4 महिने झाले मी पुण्यातच इकडे इकडेच आहे, म्हणजे हॉस्पिटलला येतोय जातोय. आता चेकअपला झालो होतो, योगायोगानं भेटून जावं म्हणलं, बरंच काय काय झालं म्हणून कळल्यावर म्हणलं येऊन भेटून जावं म्हणून आलेलो आहे.
कामगारांच्या थकहमीसाठी 41 कोटी 87 लाख रुपये आले. त्याचा विनियोग कसा केला हे कामगार आज मागतात. त्यांचे हक्काचं देणं द्या म्हणतात. जे राहिलेलं फायनल बिल आहे 15%, 12%. जवळजवळ कामगारांना रिटायर होऊन 2, 3, 4, 5 वर्ष होत आले तरी सुद्धा ते दिलं जात नाही किंवा त्यांना जे कागदपत्र मागडले ते सुद्धा दिलं जात नाही. कामगार 70 ते 65 या वयाचे आहेत, त्यांना BP शुगरचा आजार आहे, अँजिओग्राफी झालेली आहे, तरी सुद्धा चेअरमनला याच्याविषयी संवेदनशील नाहीत.
आता चेअरमननी खरं आता ते लोकप्रतिनिधी झालेत, योगायोगाने त्यांना लोकांनी निवडूनही दिलेलं आहे, पण त्यांनी उलट लोकप्रतिनिधी ह्या पदाचा मान ठेवून ह्या लोकांना न्याय द्यायला पाहिजे, अजूनही न्याय द्यायला पाहिजे, वेळ गेलेली नाही. कारण काय तुम्ही जे आत्ता म्हणताय की बाबा कुणी नेते भेटायला आले नाही, तर तो अलग भाग आहे, तो येऊ द्या ना तर नाही येऊ द्या, शेवटी ह्यांनाही जनतेने निवडून आणले, त्यात ह्या लोकांनी त्यांना बरीच मदत केलेली ना, आणि ह्या मदत करत असताना ह्या जी काय देण्या त्यांच्या त्या हेडखाली पैसे आले द्यायला काय अडचण आहे? माझा तोच ठाम मत आहे ना तुम्हाला बोलण्याचा.
दादा, आलेला निधी हा अन्यत्र वापरला गेला असं तुम्हाला वाटतंय?
मग आल्या मग फॉरेन्सिक ऑडिट करावं असं का म्हणतो मी? जर तुम्ही साखर, आता इथं मला अजून एक कळलेलं आहे की साखर आयुक्त ऑफिसमध्ये आयुक्त साहेब असतील किंवा अजून बाकीचे कोण असतील, अजून या MSC बँकेचे अधिकारी असतील, आता नावं मी घेत नाही प्रत्येकाची, कारण का वैयक्तिक वैर काय माझं कुणाबरोबरही नाही, इव्हन चेअरमनबरोबरही नाही, फक्त मी ह्या लोकांचा अन्याय झाला आहे तो त्यासाठी मी इथं उपस्थित आहे. ह्या लोकांनी सुद्धा दबाव टाकायचा प्रयत्न केला आहे. काल परवाशी काय संचालक म्हणून एकही संचालक इथं आला नाही, एकही चालूचा. तर संचालक काय नंतर एक आले बाकीचे इतर लोक आणि त्यांनी ह्यांना दिशाभूल करून काय आता अनेक गोष्टी केलेल्या आहेत इथं. आता ह्या गोष्टी तुमच्या मीडियासमोर बोलण्यानं तुम्ही त्याचा तपास करा आणि त्या लोकांना भूल टाकून काही लोकांना मॅनेज केलं म्हणलं चालेल, आणि असे करून हे केलं, पण ती मॅनेज केलं झालेली लोकं नाहीत, ती जी कामगार काय आहेत ती त्यांना फसवूनही केलेलं आहे. तर ती लोकं येऊन इथं 100% इथं ह्यांना साथ देतील, त्याबद्दल देणार नाही असं ही नाही, कारण का माझ्या संपर्कात तेही लोक आहेत. हा ही विनाकारण असं राजकारण ह्यात करू नका. उलट ते जे म्हणतात ना ह्यात राजकीय षडयंत्र आहे, कोण षडयंत्र नाही काय नाही. जर षडयंत्र असतं तर पळताभुई थोडी झाली असती, हे बी तितकंच खरं आहे. विठ्ठल परिवार काय जुनं संपलेला नाही किंवा काय नाही.
विठ्ठल त्याचा कुणीही त्याचा गैरसमज करून घेऊ नये. अजूनही वेळ गेलेली नाही. त्यांनी ह्या कामगारांनी देणं द्यावं, आम्हाला राजकारण ह्यात करायचं नाही. आमची विनंती आहे आपल्याला की आपण ह्या आज तुम्ही त्या पदावर आहे. अजून एक दुसरी गोष्ट, भारत नाना किंवा भगीरथ भालके त्या काळात मी बॉडीत मी होतो स्वतः, मी जबाबदारीनं बोलतोय की त्यावेळी मी बॉडीत होतो. म्हणून काय आमची सत्ता गेल्यानंतर आता चेअरमन जो आला त्यांनीच द्यायची हे आहे ना प्रथा. म्हणून काय भारत भालक्यांनी केलं म्हणून भारत भालक्यांकडून घ्या किंवा भले मग अवधूत अण्णांनी केलं म्हणून अवधूत अण्णांकडून घ्या. अवधूत अण्णांच्या काळात तर बोलायला आहे म्हणजे ह्यांना अधिकार नाही, त्यावेळेस त्यांचा जन्मही नसेल.
संस्था संस्था
पण मुळात त्यावेळेस काय राहिलेलं नाही, जे काय भारत नाना भगीरथ दादाच्या काळातलं राहिलेलं आहे तर त्यांना द्या, त्यांनी द्यायला पाहिजे किंवा त्यांना मागायला पाहिजे म्हणते, हे चुकीचं आहे ना. लोकप्रतिनिधी म्हणून ही जबाबदारी झटकणं योग्य नाही त्यांचं. आणि त्यांनी ही जबाबदारी जर झटकत असतील तर भविष्यात येणाऱ्या काळात आम्हाला निश्चित यात उघड सहभाग घ्यावा लागेल.
महाराष्ट्रातल्या आताच्या चालू चेअरमनला महाराष्ट्रातल्या सगळ्यात मोठ्या नेत्याचा वरदहस्त आहे, कुठे तर प्रकरण दाबण्याचा प्रयत्न केला जातोय असं तुम्हाला वाटतंय का?
ते निश्चित त्याबद्दल कुठलीच शंका म्हणजे तुम्ही म्हणता त्याबरोबर 100% मला खात्री आहे. कारण का आणि नेते मंडळींनी ह्याच्यावर अशा गोष्टीला म्हणजे थोडक्यात काय आहे, जी काय गौड बंगाल करते त्यांच्या मागं जाऊन किंवा त्यांना पाठबळ देऊ नये. जरी लोकप्रतिनिधी म्हणून आले असले निवडून तर त्यांना साथ देऊ नये एवढीच माझी विनंती आहे. जी कुठला न्याय आहे, जी योग्य आहे त्याला साथ द्यावी. आणि ह्या गोरगरीब कामगारांच्या पोटाचा प्रश्न आहे. तुम्ही बघताय काय काय कामगार अक्षरशः रडतायत आणि त्याला जर तुम्ही न्याय देत नसला तर ही योग्य नाही. माझी विनंती आहे, भले पवारसाहेब असतील, फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील आणि एकनाथ शिंदे साहेब असतील, ह्यांनी जातीनं लक्ष घालून हे प्रकरण सगळं संपवायला पाहिजे. जो कारखाना श्री विठ्ठल सहकारी साखर कारखाना यशवंतरावजी चव्हाणांच्या विचारातून निर्माण झालेला आहे, त्यानंतर पवारसाहेबांच्या सहकार्यातून निर्माण झालेला आहे, तर पवारसाहेबांनी सुद्धा ह्या जातीनं लक्ष घातलं पाहिजे. जरी त्यांच्या पक्षाचा तो आमदार असले ते तरी बी त्यांना बोलून घेऊन बजावून जी काय 47 कोटी आले होते त्यातली रक्कम द्यायची आहे, पदरची कुठली घरातली द्यायची नाही कोणाची. त्यामुळे तू का देऊ शकत नाही ह्याची बी चौकशी करावी साहेबांनी स्वतः, असं माझं वैयक्तिक मत आहे.